ऑपरेशन प्रहार अंतर्गत स्थानिक गुन्हे शाखेकडून शासनाने प्रतिबंधक केलेला पान मसाला गुटखा 79,367 रुपयांचा मुद्देमाल जप्त. माननीय श्री अर्चित चांडक, पोलीस अधीक्षक, अकोला यांच्या निर्देशाप्रमाणे अकोला जिल्ह्यामध्ये अवैध धंदे समूळ नष्ट करण्यासाठी ऑपरेशन प्रहार मोहीम राबवण्यात येत आहे. दिनांक 31 जुलै 2026 रोजी आज स्थानिक गुन्हे शाखाच्या पथकाला पोलीस स्टेशन रामदासपेठ हद्दीतील रेल्वे स्टेशन परिसरातील अमनदीप हॉटेलजवळ मिळालेल्या गोपनीय माहितीप्रमाणे आम्ही अन्न सुरक्षा अधिकारी यांना सोबत घेऊन आरोपी नामे फरहान खान रसूल खान, वय 34 वर्ष, राहणार मिठी बावडी, वैदपुरा, अकोला, शाहरुख शेख युसुफ चव्हाण, वय 30 वर्ष, राहणार मिठी बावडी, वैदपुरा, अकोला यांच्यावर 6 वाजता पंचासक्षम रेड केली असता त्यांच्या ताब्यात शासनाने प्रतिबंधक केलेला पान मसाला गुटखा 79,367 रुपयाचा मुद्देमाल मिळून आल्याने अन्न सुरक्षा अधिकारी यांच्या फिर्यादवरून पोलीस स्टेशन रामदासपेठ, अकोला येथे गुन्हा दाखल करण्यात येत आहे. सदरची कारवाई माननीय पोलीस अधीक्षक अर्चित चांडक, माननीय अपर पोलीस अधीक्षक चंद्रकांत रेड्डी, शंकर शेळके, पोलीस निरीक्षक, स्थानिक गुन्हे शाखा यांच्या मार्गदर्शनाखाली PSI Vishnu Bodke, GPSI Dasharath Borkar, head constable Gokul Chavan, Sultan Pathan, police constable Swapnil Khedkar, Ansar Satish यांनी केली आहे. आणखी नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या DESHMUKH EXPRESS NEWS चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.